maharashtra मध्ये पुढील 4 दिवस हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. राजस्थानच्या पूर्व भागामध्ये वाऱ्याची चक्रीय स्थिती निर्माण झाल्यामुळे त्याचा maharashtra वरती परिणाम होतोय. शेतकरी कर्जमाफीसाठी अकोल्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचा ट्रॅक्टर मोर्चा. प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू आंदोलनामध्ये सहभागी. बच्चू कडू शिवसेनेच्या मंचावरती उपस्थित राहिल्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये खळबळ. शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून बच्चू कडूंचं सरकारला खडे बोल. 2 जूनला बारामतीमध्ये अजित पवारांच्या घरासमोर अर्थसंकल्प वाचणार, तर 7 जुलैला गुरुकुंज मोझरी किंवा कुरुळपूर्णा या ठिकाणी आमरण उपोषण करणार, बच्चू कडू यांचा इशारा. वर्ध्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचं धरणे आंदोलन. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यासाठी ठाकरेंची शिवसेना रस्त्यावरती उतरते. हिंगणघाट आणि वर्ध्यामधले पदाधिकारी आंदोलनामध्ये सहभागी. वाशिममध्ये शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने मोर्चा काढला, मात्र या मोर्चाला अल्प असा प्रतिसाद मिळाल्याचं निदर्शनास आलंय. अमरावतीमध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती ठाकरेंची शिवसेना आक्रमक. पश्चिम विदर्भामधल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचा ट्रॅक्टर मोर्चा. ग्रामीण भागामधील शेतकरी सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी. कर्जमाफीच्या मुद्द्यावरती उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं पुन्हा एकदा भाष्य. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं आश्वासन कुणी दिलं, अजित पवारांचा सवाल. सातबाऱ्यावरील कालबाह्य निरुपयोगी नोंदी हटवण्याचे महसूल विभागाचे आदेश. कालबाह्य नोंदींमुळे शेतकऱ्यांना कर्जाची प्रकरणं, जमिनीच्या खरेदी विक्री व्यवहारामध्ये तसंच शासकीय योजनांच्या लाभामध्ये अडचणी येत होत्या. बीडमध्ये धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे एकाच मंचावरती दिसले. ब्राह्मण बहुउद्देशीय सभेच्या कार्यक्रमामध्ये दोन्ही नेते एकत्र आले आणि या कार्यक्रमाच्या दरम्यान त्यांनी चर्चा केली. लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता येत्या आठवड्यामध्ये जमा होईल. मार्च महिन्याच्या नंतर नवीन आर्थिक वर्ष सुरू होत असल्यामुळे तांत्रिक कारणास्तव एप्रिलचा हप्ता थकलाय. लाडक्या बहिणींचा 2100 रुपये न देऊन महिलांची फसवणूक करणाऱ्या महिला विभागाला अव्वल क्रमांक देणं म्हणजे आश्चर्याची बाब आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची टीका. नागपूरच्या कामठीमध्ये भाजप कार्यकर्ता मेळाव्यामध्ये रामटेकमधील माजी जिल्हा परिषद सदस्यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंच्या उपस्थितीमध्ये प्रवेश. दुदाराम सव्वालाखे काँग्रेसचे सक्रिय कार्यकर्ते. इंदापूरच्या छत्रपती सहकारी कारखान्याचे माजी अध्यक्ष अविनाश घोलप यांच्या मुलांना पोलिसांनी धक्काबुक्की केल्याचा आरोप आहे. निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या दिवशी धक्काबुक्की, पोलिसांच्या विरोधामध्ये कार्यकर्त्यांची घोषणाबाजी. जातनिहाय जनगणनेच्या निर्णयाचा धुळे शहर भाजपच्या वतीनं जल्लोष. आमदार अनुप अग्रवाल यांच्या नेतृत्वामध्ये शहरामधील महापालिका चौकामध्ये फटाक्यांची आतिषबाजी. परभणीमध्ये भाजप पदाधिकाऱ्यांचा जल्लोष. सरकारच्या जातनिहाय जनगणनेच्या निर्णयाचं स्वागत करत जल्लोष. फटाके वाजवून एकमेकांना पेढे सुद्धा भरवण्यात आले.
धाराशिवच्या भोगावती नदीमधील गाळ काढण्यात येणारे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या उपस्थितीमध्ये गाळ काढण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. भूमिगत गटारं साफ करत असताना अपंगत्व आलेल्यांना तसंच मृत्युमुखी पडलेल्या सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना आता भरपाई मिळेल. राज्य शासनाचा निर्णय आहे. 1993 पासून राज्यामध्ये 56 सफाई कामगारांचा मृत्यू झालाय. आमदार बापू पठारेंचं भोरजवळच्या बनेश्वर इथल्या 300 मीटर रस्त्यांसाठी आंदोलन. महानगरपालिका कामांकडे दुर्लक्ष करत असल्याचा पठारेंचा आरोप आहे. पुरंदर विमानतळाच्या ड्रोन सर्वेक्षणाला स्थानिकांचा विरोध. शेतकऱ्यांनी ड्रोन सर्वे बंद पाडला. यावेळेला पोलीस आणि स्थानिक शेतकऱ्यांमध्ये वाद. सिंधुदुर्गामधून जाणाऱ्या नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाला विरोध करणाऱ्यांना आमदार दीपक केसरकर यांनी झापलंय. सिंधुदुर्गाचा विकास थांबवून ठेवा, दुसरं काही करू नका, केसरकरांचा संताप. परभणीच्या पेडगावामध्ये पाण्यासाठी तरुणाचं शोले स्टाईल आंदोलन. गावामधील पाण्याच्या टाकीवरती चढून त्यांनी पाण्याची मागणी केली आहे. पोलीस अधिकारी, ग्रामसेवक यांच्या आश्वासनाच्या नंतर आंदोलन मागे. सोलापूरच्या तापमानामध्ये मोठी वाढ झाली आहे. आज तब्बल 44.7 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली. यंदाच्या मोसमामधील सर्वाधिक तापमानाची आज सोलापूरमध्ये नोंद झाली आहे. बीडमध्ये बाजारभाव नसल्यामुळे शेतकऱ्यांना कांदा साठवणूक करायची वेळ आली आहे. आष्टी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याचं उत्पादन, मात्र बाजारभाव नसल्यामुळे शेतकऱ्यांना योग्य दर मिळण्याची अपेक्षा आहे. वर्धाच्या हिंगणघाटमध्ये प्लास्टिक मुक्त जनजागृती अभियान रॅलीच्या माध्यमातून करण्यात आला प्लास्टिक मुक्तीचा निश्चय. प्लास्टिकमुळे होणाऱ्या नुकसानाच्या संदर्भात नागरिकांना माहिती देण्यात आली आहे. आळंदीमध्ये पुन्हा एकदा इंद्रायणी नदी फेसाळली आहे. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेली इंद्रायणी सातत्याने प्रदूषणाच्या विळख्यात. कंपन्यांमधून सातत्यानं केमिकलयुक्त पाणी नदीमध्ये. महाबळेश्वरच्या वेण्णा लेक परिसरामधील 28 स्टॉल धारकांचा जलसमाधीचा प्रयत्न. वन विभागाद्वारे स्टॉल काढून टाकण्यात आल्यामुळे महापर्यटन महोत्सवाच्या दिवशी आंदोलन. 4 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. बीडच्या परळीमधील वाण धरणामधील नदी पाणी हे नदीला सोडू नका या मागणीसाठी आंदोलन करण्यात आलंय. प्रशासनाच्या आश्वासनाच्या नंतर आंदोलन मागे घेण्यात आलेलं आहे. नंदुरबारच्या शहादा धडगाव घाटामध्ये मालवाहू ट्रकचा भीषण अपघात झाला. अंगणवाडीचा पोषण आहार घेऊन जाणारा ट्रक हा 100 फूट खोल दरीमध्ये कोसळला. या अपघातामध्ये मोठं नुकसानही झालंय. धुळ्यामधल्या रोहिणी गावाजवळच्या जंगलामध्ये 70,70,000 रुपयांचा गांजा जप्त झाला. दोघा जणांना अटक झाली आहे. शिरपूर तालुका पोलिसांनी ही कारवाई केली. हा गांजा जमिनीखाली खोल पुरून ठेवण्यात आल्याची माहिती आहे.
जळगावच्या किनोदमध्ये 26 वर्षीय विवाहितेची गळफास घेऊन आत्महत्या. नणंद आणि सासूनं शिवीगाळ करून मानसिक त्रास दिल्यामुळे महिलेनं आत्महत्या केल्याचा मृत गायत्रीच्या भावाचा आरोप आहे. भंडाऱ्याच्या आलेसूर गावामध्ये बेपत्ता झालेल्या विवाहित तरुणाचा विहिरीमध्ये आढळला मृतदेह. लग्न झाल्याच्या नंतर गावामध्ये आयोजित करण्यात आलेल्या स्वागत समारंभाच्या 2 दिवसांच्या आधी ही घटना घडली आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.